मी श्री मीनानाथ बबन जाधव, राहणार जाधववाडी, पोस्ट बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणावरून या संस्थेमध्ये मी माझ्या मिसेसच्या आजारपणासाठी सोने तारण कर्ज घेतले होते. संस्थेने मला न विचारता सोने मोडून व सोन्याचे पैसे हस्तगत करून माझ्या जमिनीवरही बोजा दाखल केला आहे आणि याच्या निषेधार्थ मी सहकार आयुक्ताकडं वारंवार दोन वर्ष झाले हेलपाटे घालून मला न्याय भेटला नाही. तरी मी सकाळी आज मंगळवार दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मी व माझी मिसेस उज्ज्वला मीनानाथ जाधव अन्नत्याग उपोषण करत आहे. जोवर न्याय भेटत नाही तोवर हे अन्न उपोषण चालू राहील. यातून मला न्याय भेटावा हीच माझ्याकडून व माझ्या मिसेसकडून अपेक्षा.
मी उज्ज्वला मीनानाथ जाधव. आम्हाला या या संस्थेतून संस्थेकडून आम्हाला न्याय भेटावा याची आम्हाला अपेक्षा आहे.
किती कर्ज काढले होते तुम्ही?
एक लाख बासष्ट हजार, त्याच्यातून एक लाख रुपये भरलेले.
एक लाख बासष्ट हजार.
एक लाख पर्यंत.
हा, अडुसष्ट हजार रुपये रक्कम बाकी असताना जमिनीवर बोजा दाखल केला. संस्था आज असे म्हणते तर तुमचा फक्त एक लाख तीस हजार भरा, जमिनीवरचा बोजा दाखल केला जाईल, उतरवला जाईल आणि सोने तुम्हाला भेटणार नाही.
कमी उतरवला जाईल.
तुम्हाला नोटीस काढले होते का?
नोटीस काढलेले आम्हाला कोणतेही नोटीस दिलेले नाही
नोटीस वगैरे काहीच नाही दिलेलं आम्हाला.
आणि जमिनीवर जो बोजा दाखल केला त्याचं पण त्याला त्यांनी कोणत्याही प्रकारचा आम्हाला नोटीस दिलेले नाही. परस्पर जमिनीवर पण बोजा दाखल केलेला आहे.
आता साहेबांचं म्हणणं काय?
साहेब त्यांची ते त्यांची वार्ता चालू आहे.
चालू आहे वार्ता.
असे वेळोवेळी वार्ता होतात, त्याच्यातून ठोस पुरावा आम्हाला काहीही भेटत नाही. त्यामुळे मी अन्नत्याग उपोषण करण्याचा पाच पाच तारखेला पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सहकार आयुक्त, जिल्हाधिकारी व पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन इथं अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे.
तुम्हाला आता इथं न्याय मिळाला नाही तर पुढची तुमची काय भूमिका असणार?
पुढची भूमिका अशी आहे का मंत्रालयापुढं आमरण उपोषण राहणार.